वडिलांची कुऱ्हाडीने हत्या करून मृतदेह पूर्णा नदीत फेकला. संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथील धक्कादायक घटना. सुनेच्या तक्रारीनंतर तामगाव पोलिसांची कारवाई. आरोपी मुलास 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील बोडखा येथे मुलाने कुऱ्हाडीने वार करून जन्मदात्या वडिलांची निघृण हत्या केली आणि मृतदेह पोत्यात भरून पूर्णा नदीत फेकून दिल्याची समाजमन सुन्न करणारी घटना 19 ऑगस्ट रोजी उघडकीस आली. या प्रकरणी सुनेच्या तक्रारीवरून आरोपी मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याच्याविरुद्ध तामगाव पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी त्याला अटक केली असून संग्रामपूर न्यायालयाने त्याला 25 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. बोडखा येथील रहिवासी रामराव उत्तम तेल्हारकर यांची हत्या त्यांचा मुलगा शिवाजी यांनी केली. ताटात उष्टे अन्न ठेवल्याचे कारण आणि वडिलांनी वारंवार कामचुकारपणाबद्दल टोमणे मारल्याने रागाच्या भरात शिवाजीने ही कृती केली.